विद्यार्थी मित्रांनो, मी धम्मदर्शी प्राचार्य एन के सावळे. मित्रांनो, आपणा सर्वांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, सन एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे ऐंशी या कालखंडात आम्ही मिलिंद कॉलेज औरंगाबाद येथे शिक्षण घेत असताना औरंगाबाद व आताचे संभाजीनगर येथील खडकेश्वर या भागात दरवर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये आनंद मेळावा भरत असे. त्या उत्सवामध्ये सर्व जनता सहभागी होत असत. अनेक मनोरंजनाची साधने असायची. त्या समयी फोटोग्राफर फक्त एक रुपयामध्ये फोटो काढत होते. आम्हीसुद्धा सन एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरला मेळाव्यात गेलो असता फोटो काढला होता. दृश्यामध्ये राजदूत मोटरसायकलवर समोर बसलेले माझे मित्र टी एम सरकटे व त्यांच्या मागे श्रीराम डोंगरदिवे हे असून समोर मी स्वतः एन के सावळे उभे असताना आपण दृश्यामध्ये पाहत आहात. ही फोटोग्राफी टी एम सरकटेकडे उपलब्ध असावी व त्याच्याकडनं त्यांचे लहान बंधू अभिमान सरकटे यांना प्राप्त झाली असेल. त्यांनी ही फोटोग्राफी जुनी आठवण म्हणून मला व्हॉट्सअपवरनं पाठवली. ते सेवानिवृत्त कर्मचारी असून सध्या ते पैठण येथे वास्तव्यास आहेत. परंतु असे असताना ते सतत नातेवाईक व मित्रमंडळ यांच्या संपर्कात असतात. ते सुस्वभावी असून प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आवर्जून उपस्थित असतात. आणि हो मित्रांनो, विशेष सांगावायचे म्हणजे मी एकोणीसशे शहात्तरला बी ए फायनलला असताना मेळाव्यात गेलो असता मी दाढी असलेला फोटो काढला होता.
सर्वांना सत्तर ते एकोणीसशे ऐंशी आम्ही मिलिंद कॉलेज
ती माझी प्रथमच आलेली दाढी होती.
शिक्षण घेत असताना
ती दाढी मी काढलीच नव्हती.
व संभाजीनगर
तोच फोटो आपण दृश्यामध्ये पाहत आहात.
खडकेश्वर
चौदा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याहत्तरला नागपूर येथे नामदेव ढसाळ, राजा ढाले यांनी दलित पॅन्थर संघटनेचे अधिवेशन घेतले होते.
सहभागी
आम्ही औरंगाबाद येथील युवा नेते गंगाधर गाडे यांच्या नेतृत्वात या अधिवेशनात सहभागी झालो होतो.
मनोरंजन साधने त्या एक फोटो काढत
पुढे दलित पॅन्थर संघटनेमध्ये कार्य करीत असताना मी एन के सावळे अनिल गुंडाने व रामकुमार गायकवाड आम्ही तिघांनी दाढी ठेवली होती.
सायकलवर
दलित पॅन्थर संघटनेच्या माध्यमातून अनेक समाज उपयोगी कार्य संघटनेने केले. विशेष म्हणजे औरंगाबाद शहरात उस्मानपुरा, पदमपुरा, खोकडपुरा असे विविध भागात झोपडपट्टी बसविली.
समोर असताना आपण पाहत आहात. फोटोग्राफ एम कडे
हे कार कार्य करत असताना पोलिसांना तोंड द्यावे लागे, कारण पोलीस रात्रीला झोपडपट्टीतील लोकांना त्रास देत होते व तेथे राहण्यास मज्जाव करत होते.
यांच्याकडून लहान ही मला
दुसऱ्या दिवशी तेथे गेलो असता लोक घडलेला प्रकार सांगत.
ते सेवा कर्मचारी असून
त्या कारणे आम्ही दलित पॅन्थरची कार्यकर्ते तेथे रात्रभर मुक्काम करून पोलिसांना झोपडपट्टी उठणार नाही असे ठणकावून सांगत होतो.
वास्तव्यास, परंतु सतत व
शेवटी पोलीस परत तिकडे फिरकतसुद्धा नव्हते.
सुख दुःखामध्ये
सध्या परिस्थिती पाहता त्या ठिकाणी मोठमोठ्या इमारती आपणास पाहावयास मिळतील.
धम्मदर्शी.